नमस्कार, Maharashtra Live मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. तळेगाव दाभाडे नगर परिषद निवडणुकांची रणधुमाळी सध्या सुरू आहे. नगराध्यक्ष पदासाठी तिरंगी लढत होणार असून महायुतीचे प्रबळ दावेदार वस्ताद संतोष हरिभाऊ दाभाडे पाटील यांच्या प्रचाराचा झंझावात सुरू आहे. संतोष दाभाडे पाटील हे नगराध्यक्ष पदाचे प्रबळ दावेदार मानले जातात, कारण मावळचे आमदार सुनील शेळके यांचा संतोष दाभाडे पाटील यांच्या उमेदवारीला पाठिंबा आहे, तर भारतीय जनता पार्टीकडून त्यांना नगराध्यक्षपदाची उमेदवारी मिळाली आहे. संतोष दाभाडे पाटील यांचं सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य आहे. गेली अनेक वर्ष निर्मल वारीच्या माध्यमातून त्यांचं सबंध महाराष्ट्रात काम सुरू आहे. फक्त पायीवारी करणारेच वारकरी असतात असं नाही, तर या वारकऱ्यांची निर्मल वारीच्या माध्यमातून सेवा करणाराही वारकरीच असतो. तसेच ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे खंदे समर्थक आहेत. तळेगाव दाभाडे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्षस्थानही त्यांनी भूषविले आहे. सरसेनापती उमाबाई दाभाडे सेवा प्रतिष्ठानचे संस्थापक संतोष दाभाडे पाटील यांनी या प्रतिष्ठानच्या माध्यमातून आज पावेतो अनेक सामाजिक उपक्रम राबविले आहेत. तळेगाव दाभाडे परिसरातील सांस्कृतिक वारसा जपण्यासाठी सरसेनापती उमाबाई दाभाडे सेवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून संतोष दाभाडे पाटील सतत प्रयत्नशील असतात. जनसेवा डायग्नोस्टिक सेंटरच्या माध्यमातून हजारो रुग्णांना अत्यल्प दरात तसेच मोफत आरोग्य तपासणीचे अनेक उपक्रम संतोष दाभाडे पाटील हे राबवित आहेत. अशा एक ना अनेक प्रकारे सामाजिक कार्याचा वसा आणि वारसा जोपासणाऱ्या भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार संतोष दाभाडे पाटील हे सर्वात जास्त मताधिक्याने निवडून येतील हा विश्वास मावळचे आमदार सुनील शेळके यांनी काल झालेल्या प्रचार दौऱ्यात व्यक्त केला.
संतोष हरिभाऊ दाभाडे पाटील हे महाराष्ट्रात सर्वात जास्त मताधिक्य घेऊन विजय असले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असतील.
स्वच्छ प्रतिमा, जनतेच्या प्रश्नांची जाण, जनतेप्रती असणारी तळमळ या जोरावर संतोष दाभाडे पाटील येत्या निवडणुकीत नक्की कमळ फुलवतील असा विश्वास जनतेनेही व्यक्त केला आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.